आनंद, मला वाटतं की आता आपल्या कर्जाच्या जमिनीचे भाव वाढतील असं काही मला वाटत नाही. तेव्हा ती लवकरात लवकर विकून टाकलेली बरी.
सॉरी मनोहर काका, पण माझा जो काही अनुभव आहे त्या अनुभवानुसार सोन्याचे आणि जमिनीचे भाव कधीच कमी होत नाही, उलट वाढतच असतात ते. सर, मला असं वाटतं की आपल्याला थोडी वाट पाहायला पाहिजे.
भाषा करेक्ट बोलते.
आणि मला वाटतं आपली 10 एकर जमीन आहे, 1 करोड तरी निश्चित यायला पाहिजे त्या जमिनीचे.
राईट, अगदी correct.
Excuse me. Hello.
Hello Bhasha, मला मला ताबडतोब भेटायचं आहे तुला.
मी यावेळेस मीटिंगमध्ये आहे, मी येऊ शकत नाही.
ठीक आहे, मग मी येतो ऑफिसमध्ये.
काय नको, काय गरज नाही. काय काम आहे तुझं?
हे बघ भाषा, मला आत्ताच्या आत्ता 50,000 रुपये हवेत.
काय 50,000? आणि इतके पैसे मी कुठून आणू?
अरे तर म्हाताऱ्याला माग ना.
सॉरी, मी कोणाकडेही पैसे मागणार नाही. आणि प्लीज तू मला परत फोन करू नकोस, कळलं?
माझी बायको ना खरंच वेडी आहे.
तर सर, मी काय म्हणत होते, आपल्याला वाट पाहायला हवी. जोपर्यंत 1 करोड रुपयाची किंमत येत नाही तोपर्यंत ती जमीन विकू नये असं मला वाटतं. आणि मला वाटतं मिस्टर राजेशच आपली जमीन खरेदी करणार.
करेक्ट, अगदी करेक्ट. पण तरुणचा काय फोन आला?
ते जाऊ द्या सर. मी काय करते, मिस्टर राजेशांना फोन करते आणि मीटिंग फायनल करते.
हा चालेल.
येते सर, येते.
मनोहर, काहीतरी प्रॉब्लेम आहे वाटतंय.
प्रॉब्लेम कसला? तरुण हा एक स्वतःच प्रॉब्लेम आहे. मला तर तो चेहऱ्यावरूनच बदमाश वाटतो. भाषासारख्या मुलीने त्याच्याशी लग्न कसं केलं हेच मला कळत नाही.
वा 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 मनोहरराव, आज मला एकदम फ्रेश वाटतंय.
अरे वाटणारच. अरे कधी नव्हे तू ते भाषाचं ऐकलंस? तिने दिलेली औषधं वेळेवर घेतलीस, सकाळी जॉगिंगला गेलायस, खाण्यापिण्याची पथ्य पाळलीस, त्यामुळे तब्येत चांगली होणारच, तब्येत चांगली राहणारच. अरे भाग्यवान आहे ती भाषा, तिचं म्हणणं तू ऐकतोयस. अरे ती ना नात्याची ना गोत्याची, पण किती सेवा करते तुझी.
अरे हो, मला कल्पना आहे तिची. मंडळ समितीचं ऐकतो ना, शिवाय तुझं ऐकतोय. तू माझा मित्र आहे ना?
अरे माझा काय भरोसा? अरे मला ऑलरेडी 2 हार्ट अटॅक येऊन गेलेत. कधी शुगर वाढते तर कधी बीपी शूट होतं. मी काय आज आहे तर उद्या नाही.
चल चल बाहेर चल, माझ्याबरोबर बाहेर चल.
तरुण सोड मला. तरुण, अरे सोड मला, तमाशा करू नका प्लीज.
भाषा
सज्जन माणसांमध्ये राहतो आणि तू.
चल.
तरुण, तरुण सोड मला. सज्जन माणसांमध्ये राहतो आपण. काय चालवलंय?
तुला काय म्हणायचंय?
अरे अरे काय करतोस?
मी आवार आहे, लोफर आहे, बदमाश आहे, काही काम करत नाही, तुझ्या पैशांवर जगतो
तरुण काय बोलतोस तू?
हे काय आहे सर्व?
अरे
म्हणून तू मात दाखवतेस मला?
तरुण प्लीज इनफ,
माझ्याबरोबर चल आधी.
मी नाही येणार आहे. तरुण सोड ना.
अरे तरुण, मी काय म्हणतो,
ओ मनोहर काका, चूप बसायचं. नवरा बायकोच्या भांडणात बोलायचं नाही, समजत नाही का तुम्हाला? एवढे शिष्टाचार नाही का समजत?
तरुण कुणाशी बोलतोस तो? माफी माग त्यांची.
का मी माफी मागू त्यांची? त्यांना कळत नाही, एवढी अक्कल नाही की नवरा बायकोच्या मधात बोलतात? ए, तू कोणाला डोळे दाखवते काय? हा, चल चल माझ्याबरोबर बाहेर चल.
तरुण, तरुण, अरे अरे काय करतोस? सोड मला. ऐक तरुण, काय मारतोस काय? सोड मला. आणि आधी
तमाशा पुरे कर आता. फार जोरात ओरडतेस तू. गप नाही राहिली तर जीव घेईन मी तुझा. मला पैसा हवाय, पैसा.
तरुण तुला समजत कसं नाही? अरे पण इतका पैसा मी आणू कुठून?
मग त्या म्हाताऱ्याची फुकट सेवा कशाला करतेस? 24 तास त्याची ड्युटी करतेस.
हे बघ, तू ना जनावरासारखं वागू नकोस, कळलं ना?
जनावर, मी जनावर, मी जनावर आहे, मी जनावर आहे.
हो तू जनावर. आई ग तरुण, अरे मारू नकोस ना. आई ग, आई ग, सोड ना. आई ग तरुण सोड ना.
मनोहर, मला असं वाटतंय तरुणला आपल्याला सांगायला पाहिजे एकदा.
अरे कुठल्या नात्याने थांबवणार आहेस तू त्यांना?
आई ग सोड ना.
अरे थोड्या वेळापूर्वी मला काय म्हणाला ऐकलं नाहीस का? नवरा बायकोच्या भांडणात शहाण्या माणसांनी पडू नये एवढी अक्कल नाही का असं म्हणाला तो मला.
अरे अरे
मला एक कळत नाहीये, भाषा अशा माणसाबरोबर राहतेच कशी?
मग कुठे जाणार आहे ती?
अरे पण जगातल्या प्रत्येक बाईने असा विचार केला की झालं सगळं. नवऱ्यांचे फक्त अत्याचार सहन करत राहा. मला तर असं वाटतंय की पोलिसांना लगेच बोलवावं, पण नाही, उपयोग नाही. कारण ती टिपिकल गृहिणीसारखी पोलिसांच्या समोर आपल्यालाच उताणा पाडणार. म्हणजे वरती उलटे पोलीस आपल्यालाच झापडतील. तुम्ही का बोलावलं? नवरा बायकोंच्या भांडणात का पडलात?
खरंच धर्मसंकटात सापडलोय आपण.
मग काय करायला हवं?
काही नाही, वाट बघण्याच्या पलीकडे आपण दुसरं काय करू शकतो? जोपर्यंत भाषा आपल्याला सांगत नाही की तुम्ही माझी मदत करा, तोपर्यंत आपण काहीही करू शकत नाही. फक्त बघत राहायचं. आणि हे बघणं मला तरी सहन होत नाही. मी निघतो. हं, मी निघालो.
तुला तरुणनी मारलंय?
तुम्ही औषध घेतलं?
तुला तरुणनी मारलंय का? का मारलं?
ह्या प्रश्नांची उत्तरं माझ्याजवळ नाहीत. खरं सांगायचं तर आयुष्यात असे अनेक प्रश्न असतात ज्याची उत्तरं आपल्याजवळ नसतात. काही काही नाती अशी असतात ना सर, की आयुष्यभर आपल्याला त्याचं ओझं खांद्यावर घेऊन चालावं लागतं. तुम्ही बरोबर आहात की चूक असं कोणी विचारतच नाही आपल्याला. कारण तुम्हाला कोणाला सफाई देताच येत नाही. मला सांगा, तुम्ही असं काय वाईट केलं होतं की तुम्हाला तुमची पत्नी निर्मला मॅडम सोडून गेल्या? मी तुम्हाला आजवर कधी विचारलं नाही, कारण मला कळतंय तुमची व्यथा, मला कळते. मला हे जाणवते सर की तुम्ही खूप खूप प्रेम करत असाल निर्मला मॅडमवर. खरं आहे ना?
हो, पण माझ्या प्रेमाची किंमत माझ्या बायको निर्मलाला केव्हाच कळलं नाही.
<laughs> हेच तर होतं ना सर. आपण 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 ज्याच्यावर जीवापाड प्रेम करतो त्याला आपली किंमतच नसते. हेच तर होतं ना सर. आपण ज्याच्यावर मनापाड प्रेम करतो त्याला आपली किंमतच नसते.
तो आपल्याला कधी समजूनच घेत नाही. खूप कमी माणसं अशी असतात की ज्यांना प्रेमाचं उत्तर फक्त प्रेमाने मिळतं. बाकी सगळ्यांना प्रत्येक ठिकाणी कॉम्प्रोमाइज, तडजोड, ऍडजस्टमेंट अशाच गोष्टी कराव्या लागतात. आणि सर, तुम्ही प्रतिकार करायचा प्रयत्न केला ना की मग नातेच संपून जातात. त्यामुळे सहन होईल तोवर सहन करायचं, नंतर सोडून द्यायचं. सर, एक जर प्रेम करणारा माणूस असेल ना तर मग दागिने नको, पैसा नको, प्रॉपर्टी नको, त्या फक्त त्या प्रेमाच्या आधारावर माणूस अख्खं आयुष्य जगू शकतो. पण पण तो माणूस मनापासून प्रेम करणारा हवा ना. का होते सर, घाव शरीरावर नाही हो, मनावर लागतात. आणि मग त्याचा इलाज होऊ शकत नाही, कारण कारण मन खूप नाजूक असतं हो सर. एकदा तुटलं ना की मग सहन करणंही कठीण होतं. लग्न झालेली माझ्यासारखी मुलगी मग मग फिरून माहेरीही जाऊ शकत नाही. आणि मग मग मुकटपणे नवऱ्याचे अत्याचार फक्त सहन करावे लागतात. बस, फक्त सहन करायचं. जाऊ द्या सर, तुम्ही विचार नका करू. आधीच तुमची तब्येत बरी नाही, माझा विचार करून तुम्हाला परत त्रासच होणार ना. औषधं घ्या आणि आराम करा. खरं सांगू सर, मी तुम्हाला अजून त्रास देऊ इच्छित नाही. I am sorry sir, really very sorry.
हम्म.
आलेच.
हम्म.
काय म्हणतोय म्हातारा?
तू गप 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 गप.
अरे अरे अरे, काय मारतेस कशाला?
म्हणजे काय, फक्त ऍक्टिंग करायचं ठरलं होतं ना आपलं? खरं खरं मारतोस का? हे सोडतोस माझे? दुष्ट माणूस कुठला. ऍक्टिंग करतोस की जीव घेतोस माझा? लागलं मला ना, केवढ्या जोरात केस ओढले, हात सुद्धा पिरगळलास माझा.
अगं
वेडा झालायस का तू?
अगं पण म्हाताऱ्याला खरं वाटायला नको का, म्हणून मी करत होतो.
अरे पण एवढी ओव्हर ऍक्टिंग केलीस ना तर तो हार्ट अटॅक येऊन मरेल तिकडेच.
अगं हो, हे पण खरं आहे तुझं.
मग
काय मिस्टर मोडकांची दया यायला लागली तुला? जास्तच सेवा चालली आहे. मला विसरू नकोस हा. भाषा, मला कुठल्याही परिस्थितीत पैसा हवा.
अरे हो, अरे त्याचेच तर प्रयत्न करतोय ना आपण. एकदा त्यांचा आपल्यावरती विश्वास बसायला हवा की ही भाषा बिचारी खूप दुःखी आहे, तिचा हा नवरा तिला बदड बदड बदडतो. मग मिळेल आपल्याला सगळं हळूहळू. हम्म
हे पण खरं आहे तुझं. बिझनेस आपल्या हातात आला पाहिजे, मग मज्जाच मज्जा.
हम्म <laughs>
हे बघ, तू त्याची सेवा करत राहा. मला असं वाटतं की म्हातारा तुझ्यासाठी प्रॉपर्टी नक्कीच सोडून देईल.
हम्म. मलाही तसंच वाटतंय. अरे हो, पण त्याला वाटलं तर पाहिजे ना माझा हा नवरा मला खूप बदड बदड बदडतो आणि मग मी अशी टोमॅटो सॉस लावून फिरते. <laughs> हम्म?
करेक्ट आहे बिलकुल. कसंही करून हा पैसा आणि बिझनेस आपल्या हातात आला पाहिजे, मग मजा येईल. आणि मला विश्वास आहे, ज्या प्रकारे तू सेवेचं नाटक करतेस ना, ते बघून हे नक्की असंच होईल.
<laughs> खरंच मलाही असंच वाटतं.
पण भाषा कधी? म्हातारा फार फुटेज खातोय. आपल्याला काहीतरी वेगळं प्लॅनिंग करायला पाहिजे. असं काहीतरी करायला पाहिजे की म्हातारा फसलाच पाहिजे आणि सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावाने झाली पाहिजे.
अच्छा.
पण मग जर मिस्टर मोडक माझ्याशी लग्न करतो असं म्हणाले तर?
आईला आयडिया करेक्ट आहे. मी तुला डिवोर्स देतो ना, मग म्हाताऱ्याला तुझी दया येईल आणि तो तुझ्याशी लग्न करेल.
वेडा झालास का तू?
ठीक
अरे त्यांच्या मुलीच्या वयाची मी.
ग वयाला मार गोळी. पैसे बघ पैसे, 80 करोड.
तू ना तरुण
ठीक.
आणि दिवस म्हणजे तू.
अगं नाटक आहे नुसतं, नाटक नाटक करतोय आपण. तू मोडकांशी लग्न करायचं, किती वर्षे जिवंत राहणार आहेस तो? प्रॉपर्टी तुझ्या नावावर होणारच. 2-4 वर्षात तो मेला की झालं, मग आपण लग्न करू, मग आपण दोघं राज्य करायचं. काय तू
तरुण, अरे हे बघ, म्हणजे तू बोलतोयस पण ह्या सगळ्या गोष्टी खूप विचार करून करायला हव्यात. नाही म्हणजे उगीच आपला डाव आपल्यावरच उलटला ना तर खूप मोठा घोळ होईल रे. आणि मिस्टर मोडक तसे खूप चांगले पण आहेत रे. मला मला उगीच त्यांचा असा विश्वासघात करावा असं नाही वाटत रे.
अगं भाषा, पण मला पण नाही वाटत असं. पैसा महत्वाचा ना. आणि मोडकांना आहे कोण, मूल ना बाळ. आपण असं करूया, त्यांचा विश्वास बसला पाहिजे फक्त. विचार करू नकोस, आपण असंच करूया.
अरे.
ये जवळ ये जवळ ये.